काय भारी ट्रेलर होता यार, हा cinema मी बघणारच. हे असं बऱ्याचदा ट्रेलर बघून मनात येतं, बरोबर? असंच माझ्याही मनात आलं जेव्हा मी पुढच्या महिन्यात येणाऱ्या काही भन्नाट सिनेमांचे ट्रेलर बघितले. नमस्कार, मी प्रियंका, vashila आपलं स्वागत. मित्रांनो, आजचा खास व्हिडिओ सिनेप्रेमींसाठी. मे महिन्यात एकापेक्षा एक उत्तम कलाकृती आपल्याला रुपेरी पडद्यावर दिसणार आहे, तेव्हा संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला जाणून घेऊया कोणते चित्रपट येत आहेत मे महिन्यामध्ये. नंबर एक, आता थांबायचं नाही. झी स्टुडिओज बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सहकार्याने आता थांबायचं नाही हा मराठी चित्रपट घेऊन येत आहे. या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन शिवराज वायचळ यांनी केलंय. अभिनेते भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, ओम भूतकर, श्रीकांत यादव, पर्ण पेठे, प्रवीण कुमार डाळिंबकर, प्राजक्ता हनमघर, किरण खोजे आणि आशुतोष गोवारीकर अशी तगडी स्टारकास्ट या चित्रपटात आहे. या सर्व कलाकारांच्या अभिनयाने चित्रपटाला एक चांगला दर्जा प्राप्त होईल हे मात्र नक्की. आता थांबायचं नाही हा चित्रपट केवळ एक मनोरंजक अनुभव नाही, तर तो जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्याची शिकवण देणारा एक प्रेरणादायी प्रवास आहे. हा चित्रपट सत्य घटनेवर आधारित असून आयुष्यातील संघर्ष आणि पुढील वाटचालीसाठी एक प्रेरणादायी संदेश देण्याचा प्रयत्न या चित्रपटातून करण्यात आलाय. एक मे हा दिवस महाराष्ट्रातील सांस्कृतिक वारसा आणि आत्मविश्वासाचा दिवस म्हणून साजरा केला जातो आणि आता थांबायचं नाही हा चित्रपट याच भावनेला उजाळा देणार आहे, असं चित्रपटाचे दिग्दर्शक म्हणालेत. तेव्हा एक मे दोन हजार पंचवीसला हा cinema चित्रपटगृहात जाऊन अवश्य बघा असं मी म्हणेल. नंबर दोन, गुलकंद. प्रसाद ओक, सई ताम्हणकर, समीर चौगुले आणि ईशा डे यांचा गुलकंद हा मराठी cinema लवकरच रिलीज होणार आहे. सिनेमाचा ट्रेलर धमाल आहे, त्यातून आपल्याला मजेदार कॉमेडी cinema पाहायला मिळणार असा अंदाज येतोय. सईचा प्रसाद आणि समीर दोघांसोबतही रोमांस आहे असं ट्रेलरमध्ये दिसतंय. दोन्ही जोडप्यांच्या नात्याचं पुढे काय होणार हे चित्रपट जसा जसा पुढे जातो तसं तसं उलगडत जाणार आहे. कॉमेडी आणि थोडा भावूक अशा क्षणांची सरमिसळ सिनेमात आहे असं दिसतंय. तेव्हा गोड आणि सरप्राईजने भरलेला गुलकंद चित्रपट एक मे दोन हजार पंचवीसला सिनेगृहात पाहायला सज्ज व्हा. नंबर तीन, अलबत्या गलबत्या. मराठी रंगभूमीवरील काही नाटकं चित्रपटाच्या माध्यमातून रुपेरी पडद्यावर झळकली आहेत. आता याच यादीत एका बालनाट्याचं नाव समाविष्ट झालंय. रत्नाकर मतकरी यांचं अलबत्या गलबत्या हे गाजलेलं बालनाट्य आता थ्री डी मध्ये रुपेरी पडद्यावर येणार आहे. अभिनेता वैभव मांगले हे या चित्रपटात मुख्य भूमिका साकारणार आहेत. अलबत्या गलबत्या नाटकाला रुपेरी पडद्यावर आणण्याचं शिवधनुष्य तरुण लेखक दिग्दर्शक वरुण नार्वेकर पेलणार आहे. एक मे दोन हजार पंचवीसला प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाचा टीजर पोस्टर सोशल media वर लॉन्च करण्यात आलाय. विशेष म्हणजे हा चित्रपट थ्री डी मध्ये असल्यामुळे बच्चे कंपनीला एक वेगळाच अनुभव घेता येणार आहे. नंबर चार, एप्रिल मे नव्याण्णव. हा चित्रपट मैत्री, तारुण्य आणि उन्हाळ्याच्या सुट्टीतील गोड आठवणींची एक अनोखी गोष्ट घेऊन येणार आहे. टीजरमध्ये कोकणातील निसर्ग सौंदर्याची सुंदर झलक पाहायला मिळतेय. तसंच उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा आनंद लुटणाऱ्या मुलांची मजाही यात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.
टीझरमुळे प्रेक्षकांमध्ये सिनेमाची उत्सुकता अधिकच वाढली आहे. सोळा मे दोन हजार पंचवीसला मापुसकर ब्रदर्सचा एप्रिल मे नव्याण्णव हा cinema प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तेव्हा यंदाची उन्हाळी सुट्टी धमाकेदार होणार हे नक्की. नंबर पाच, खवीस हा कॉमेडी ड्रामा मिस्ट्री चित्रपट सोळा मे दोन हजार पंचवीसला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. खवीस या आगामी मराठी चित्रपटाचे पोस्टर, टीझर आणि ट्रेलर प्रदर्शित झाले. चित्रपटाच्या पोस्टरमध्ये एक कवटी, एक काळी बाहुली आणि हळद सिंदूर लावलेला लिंबू दाखवण्यात आलाय. कोकणात खवीस हा भुताटकीचा प्रकार फार प्रसिद्ध आहे. मुळात पूर्ण न झालेलं स्वप्न, काम अर्ध्यावर राहून ज्यांचा मृत्यू होतो आणि मग त्या भटकत्या प्रेतात्म्यांना खवीस म्हटलं जातं. याच खवीसवर cinema येतोय, ज्याचं पोस्टर चित्रपटाला रहस्यमय आणि गूढ बनवतो. तेव्हा थरारक अनुभव घ्यायला तयार व्हा. खरं तर इतके दमदार चित्रपट मे मध्ये येणार म्हटल्यावर सगळ्यांचीच उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मित्रांनो, आपल्या मराठी सिनेसृष्टीत वेगळ्या धाटणीचे चित्रपट आपल्याला मे महिन्यात पाहायला मिळणार आहे. तेव्हा आपापल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ आत्ता शेअर करा आणि तुम्ही कुठला चित्रपट पाहायला जाणार हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी vashila पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.